आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये गणपतीची, मारुतीची मूर्ती असते, शिवलिंग असतं, बऱ्याच वेळेला बाळकृष्ण असतात. तीनपेक्षा बाळकृष्ण जास्त असतील तर ते तीनच्या तीन वापरू नयेत. एकाच बाळकृष्णाची पूजा करावी, दुसरे बाळकृष्ण आपल्या देवघराखाली एका डब्यामध्ये घालून ठेवावे. ह्या सर्वही मूर्तीमध्ये जर भग्न झालेल्या काही मूर्त्या असतील, ज्याचे अवयव दिसत नाहीत, अवयव खराब झाले आहेत, तुटलेले आहेत, मोडलेले आहेत, अशा ज्या काही गोष्टी असतील त्यामुळे त्या मूर्त्यांमध्ये मायनस I R he negative frequency set व्हायला सुरू झालेली असते. ज्या वेळेला त्या ठिकाणी पूजा करत असताना जी व्यक्ती पूजा करत असते त्या व्यक्तीची अचानक चिडचिड होणे, रागराग होणे, पूजा केल्यानंतर त्याचं मन हे नकारात्मक गोष्टींचा विचार जास्त करणे, पूजा करत असताना चुकीच्या काही न्यूज येणे, या सर्वही गोष्टी ह्या भग्न देवतेंची पूजा होत असलेली उदाहरणं आहेत. या सर्वही गोष्टीच्या दोष निवारणाकरता म्हणून जी मूर्ती भग्न झालेली असेल त्या भग्न मूर्तीची नूतन मूर्ती करून आणावी व ती एका दिवशी पंचांगानुसार शुभ दिवशी प्रादेश मात्रा म्हणजे आपल्या घरातल्या कर्त्या व्यक्तीची ही जी दोन बोटं आहेत ह्याच्यापेक्षा मोठी ती मूर्ती असू नये, एवढी मूर्ती आणून त्याची विधिवत अभिषेक करून त्याची स्थापना करून चरप्रतिष्ठापना करून ती रोजच्या पूजेमध्ये वापरावी. नमस्कार, मी तेजस प्रिया प्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्री विद्या वास्तूला. अशा छोट्या मोठ्या व्हिडिओज करता, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज करता मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा व हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत पोहोचवा की ज्या लोकांना ह्या व्हिडिओची गरज आहे. धन्यवाद.